हॅलो हॅलो कालच्या तासामध्ये आपण संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र म्हणजे काय हे समजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र कलम एक, कलम दोन, कलम तीन म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे.
माझ्या बायको
तर आजच्या तासामध्ये आपण सर्वोच्च न्यायालयाचे महत्त्वाचे निर्णय म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. तर आपल्या टॉपिकचं नाव आहे संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र. संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र. तर आपल्या विषयाचं नाव काय आहे? भारतीय राज्यघटना, भारतीय राज्यघटना आणि प्रशासन. त्याच्यामध्ये आपण संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र समजून घेत आहोत. त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे महत्त्वाचे निर्णय, सर्वोच्च न्यायालयाचे महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाचे निर्णय त्याच्यामध्ये आपण समजून घेत आहोत. तर पहिला निर्णय कसा आहे? तर एकोणीसशे साठ मध्ये सर्वोच्च न्यायालयाने एका खटल्यामध्ये असा निर्णय दिला की संसदेला एखाद्या राज्याचे क्षेत्र कमी करण्याचा अधिकारात भारतीय राज्यक्षेत्र व परकीय देशात बहाल करण्याच्या अधिकाराचा समावेश होत नाही. तर बघा, भारतीय राज्यघटनेने कलम त्याच्यामध्ये कलम टाकण्यात आलेले आहे, संघराज्य व त्याचे राज्यसूची त्याच्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. तर बघा, एकोणीसशे साठ मध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये असा खटला म्हणजे काय निर्णय दिला, त्याच्यामध्ये असा निर्णय काय दिला, संसदेच्या एखाद्या राज्याचे क्षेत्र कमी करण्याचा व अधिकारात भारतीय राज्य क्षेत्रामध्ये परकीय देशाच्या बहाल करण्याचा अधिकार त्यामध्ये समाविष्ट होतो का? समाविष्ट होत नाही, समावेश आपण करू शकत नाही.
काय
त्याचं कारण काय आहे? तर त्याचं कारण आहे भारतीय राज्यघटनेने इतर देशाकडून घेतलेली राज्यघटना संविधान आहे.
आहे.
तर बघा, त्याच्यामध्ये बघा बहाल करण्यात करण्याचा अधिकार समावेश होत नाही, त्यासाठी कलम तीनशे अडुसष्ट अंतर्गत घटना दुरुस्तीची आवश्यकता असते. त्यासाठी काय परीक्षेमध्ये प्रश्न आलेला आहे मागच्या परीक्षेला, त्यासाठी कलम त्यासाठी कलम कितवी घटना दुरुस्ती आहे? तीनशे अडुसष्ट, तीनशे अडुसष्ट तीनशे अडुसष्ट अंतर्गत अंतर्गत घटना दुरुस्ती घटना दुरुस्ती घटना दुरुस्ती करण्याची आवश्यकता असेल करण्याची करण्याची आवश्यकता असेल आवश्यकता असेल. सर्वोच्च न्यायालय खंडपीठ म्हणजे काय ते आपण पुढच्या तासामध्ये समजूनच घेणार आहोत. तुम्हाला अभ्यासक्रमाला हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. आवश्यकता असेल आवश्यकता असेल. तर हा मुद्दा एकोणीसशे साठ मध्ये पश्चिम बंगाल मधील बेरुबारी युनियन म्हणून ओळखला जाणारा प्रदेश पाकिस्तानला बाह्य करण्याबाबत निर्माण झाला होता. असे करण्यासाठी नवे घटना दुरुस्ती एकोणीसशे साठ करावी लागली. असे करण्यासाठी कितवी घटना दुरुस्ती आहे? नवी घटना दुरुस्ती. किती घटना दुरुस्ती? नवी घटना दुरुस्ती नवी घटना दुरुस्ती नवी घटना दुरुस्ती एकोणीसशे साठ मध्ये करावी लागली. कधी करावी लागली? एकोणीसशे साठ मध्ये करावी लागली करावी लागली. याउलट एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिला की भारत आणि इतर देश यांच्यामधील सीमा विवादासाठी किंवा समाधानासाठी घटना दुरुस्तीची काय नाही, आवश्यकता नाही. म्हणजे काय, एखाद्या एक उदाहरण म्हणजे भारत आणि पाकिस्तान याच्यामध्ये युद्ध, याच्यामधलं एक उदाहरण घ्यायचं म्हणजे त्यांची सीमा आहेत, त्यांचे विवाद आतापर्यंत चालू आहे. त्याचं कारण म्हणजे काय, तर प-, पाकिस्तानला पंजाबमधील काही भाग पाहिजे होता आणि भारताला द्यायचा नव्हता, असे एक महत्त्वाचं कारण होतं. तर त्याच्यामध्ये काय झालं, तर सीमा विवादाच्या समाधानासाठी घटना दुरुस्तीची काय नाही, घटना दुरुस्ती करण्याची त्यामध्ये काय नाही, आवश्यकता नाही. ह्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला होता. अशा विवादाचे समाधान कार्य कार्यकारी कृतीद्वारे केले जाऊ शकेल. अशा विवादाचे समाधान कोण करू शकते, तर कार्यकारी कृतीद्वारे केले जाऊ शकेल, कारण यामध्ये भारतीय राज्यक्षेत्र व परकीय देशाला देऊन टाकण्याचा समावेश नव्हतो नसतो. म्हणजे काय, त्यामध्ये नाही, कारण त्याचं काय आहे, भारतीय राज्यक्षेत्र परकीय देशाला देऊन टाकण्याचा अधिकार आहे का, अधिकार नाही. त्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे भारतातील राज्य व केंद्रशासित प्रदेश यांची उत्क्रांती म्हणजे काय, यांचा उगम कसा झाला ते आपण समजून घेणार आहोत. भारतातील राज्य भारतातील राज्य भारतातील राज्य व केंद्रशासित प्रदेश व केंद्रशासित प्रदेश केंद्रशासित प्रदेश यांची उत्क्रांती यांची उत्क्रांती उत्क्रांती म्हणजे काय? उगम. त्याच्यामध्ये बघा, पहिला मुद्दा असा आहे, एक नंबर एक आहे संस्थानाचे विलीनीकरण. संस्थानाचे विलीनीकरण विलीनीकरण संस्थानाचे विलीनीकरण म्हणजे काय? समायोजन. तर स्वातंत्र्य प्राप्तीच्या वेळी भारतामध्ये दोन प्रकारची राजकीय ऐक्य होती, ब्रिटिश प्रांत आणि संस्थाने. भारतामध्ये भारत स्वातंत्र्य होण्यापूर्वी किती ऐक्य होते? दोन होते. पहिलं म्हणजे ब्रिटिश प्रांत आणि दुसरं म्हणजे संस्थाने, म्हणजे काय? राज्याचा समूह. तर ब्रिटिश प्रांत प्रत्यक्षपणे ब्रिटिश सरकारच्या नियंत्रणाखाली होते. म्हणजे ब्रिटिश प्रांत कशाचा? ब्रिटिश सत्तेच्या नियंत्रणाखाली होता. तर संस्थाने देशी राजाच्या, संस्थाने म्हणजे काय? इतर स्थानिक देशी राज्याच्या संस्थानिकाच्या ताब्यात होती. मात्र त्यांच्यावर ब्रिटिश सरकारचे आधिपत्य होते. मात्र त्याच्यावर काय होतं? ब्रिटिश सरकारचं काय होतं? नियंत्रण होतं. तर भारताच्या स्वातंत्र्य कायद्याने अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस भारत व पाकिस्तान ही दोन स्वायत्त राष्ट्र निर्माण केली. म्हणजे काय? भारतीय स्वतंत्र कायदा. तर तुम्हाला इतिहासच्या पिरियडमध्ये होईल, तर तुम्हाला जास्त सांग सांगण्यात येणार नाही, कारण की तुम्हाला इतिहासमध्ये डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तर बघा, आता थोडक्यात आढावा घेऊया. भारतीय स्वतंत्र कायदा, त्याला कोणता कायदा दिला? भारतीय स्वातंत्र्य कायदा कधी पारित झाला? अठरा जुलै अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस. कधी पारित झाला? अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पारित झाला. भारत व पाकिस्तान हे कोणते राष्ट्र निर्माण झाले? भारत आणि पाकिस्तान. भारत व पाकिस्तान पाकिस्तान दोन स्वायत्त दोन स्वायत्त राष्ट्रे अस्तित्वात आली. म्हणजे काय? निर्माण झाले. दोन राष्ट्रे काय झाले? निर्माण झाली.
या कायद्यामुळे संस्थानिकावरील ब्रिटिशांची प्रभुसत्ता संपुष्टात आल्याने पाचशे किती पाचशे बहा पाचशे बासष्ट त्याच्यामध्ये किती संस्थानिक होते? पाचशे बासष्ट संस्थानिक होते ब्रिटिश ब्रिटिश संस्थानिक पाचशे बासष्ट स्वातंत्र्य संस्थाने म्हणजे ब्रिटिश नाही, स्वातंत्र्य संस्थाने आहेत. स्वातंत्र्य संस्थाने म्हणजे काय? स्वतंत्र झालेले संस्थाने होते. पाचशे बासष्ट स्वतंत्र संस्थाने होते अस्तित्वात आले. त्यामुळे संस्थानिकांना पूर्व पूर्ण संस्थानिकांना पूर्ण सार्वभौमत्व पुन्हा प्राप्त झालं. त्यामुळे त्यांना भारतात किंवा पाकिस्तानात विलीन होण्याचा अधिकार त्यांना प्राप्त झाला. मात्र त्यामुळे भारतात बल्कनायझेशनचा धोका निर्माण झाला. त्यानंतर सत्तावीस जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत सरकारने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली काय झालं? एक राज्य विभागचा स्थापन केला. वल्लभभाईच्या दूरदृष्टी व वाटाघाटी कौशल्यामुळे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये इतर संस्थानिक काय झाले? स्वातंत्र्य झाले. त्याच्यामध्ये वगळता काश्मीर, हैदराबाद, जुनागड ही संस्थाने वगळता सर्व पाचशे बासष्ट संस्थाने एकतर भारतात किंवा पाकिस्तानात विलीन झालेली होती. भारताच्या हद्दीत एकूण किती होते? पाचशे बावन्न संस्थाने होती, ज्यापैकी चार पाचशे एकोणपन्नास संस्थाने भारतात विलीनीकरून विलीन म्हणजे काय सहभाग करून घेण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर स्वातंत्र्यानंतर वरील तीन संस्थाने क्रमाने विलीनीकरण करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये पहिला आहे पाकिस्तानी हल्लेखोराच्या आक्रमणामुळे काश्मीरचा राजा म्हणजे पाकिस्तानचा म्हणजे काय एखाद्या पा पंजाब आणि पाकिस्तानचा काय भाग, पंजाबचा काय भाग पाकिस्तानला हवा होता. त्याने काय केलं? हल्ला आक्रमक पवित्रा घेतला. आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर काश्मीरचा राजा हरी सिंग याने काय केलं? भारतामध्ये विलीनीकरण म्हणजे सहभाग होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर सव्वीस ऑक्टोबर कधी झाला विलीनीकरण? सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी औपचारिकपणे भारतात विलीन विलीन होण्याचा म्हणजे विलीनीकरण होण्याचा निर्णय घेतला. भारतामध्ये सहभाग होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर दुसरा आहे जुनागडचा राजा मुस्लिम होता. म्हणजे काय, हैदराबादचा राजा जसा मुस्लिम होता त्याचप्रमाणे जुनागडचा राजा कसा होता? मुस्लिम होता. तर मुस्लिम होता आणि मात्र जनता कशी होती? मात्र जनता हिंदू होती. त्यामुळे फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये सार्वमत होऊन जनतेने भारतात विलीनीकरण म्हणजे विलीन होण्याचा म्हणजे सहभाग होण्याचा कौल दिला. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा म्हणजे तुम्ही मराठवाड्यात राहता तर मराठवाड्यातील लोकांना अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे हैदराबादचं संस्थान. तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारत सरकारच्या हैदराबादच्या निजाम म्हणजे काय हैदराबादच्या निजाम विरोधात पोलीस ॲक्शन म्हणजे काय आपण इतिहासाच्या पिरियडमध्ये समजून घेणार आहोत. तर निजाम हा कसा होता, पाकिस्तानमध्ये सामील होण्याचा त्याचा निर्णय होता आणि जनतेने त्याचा निर्णय हुडकावून लावला. त्यानंतर काय झालं तर सरदार वल्लभभाई पटेलांना विलिनीकरण करून घेण्याचं कार्य होतं. तर निजाम हा काय केला, नकार दिला. नकार दिल्यानंतर काय झालं, ऑपरेशन पोलो ही मोहीम हाती घेतली. त्यानंतर ऑपरेशन पोलो मोहीम हाती घेतल्यानंतर निजाम हे काय झाला, सरदार वल्लभभाई पटेलच्या खाली शरणागती पत्कारली. त्यानंतर सतरा सप्टेंबर म्हणजे काय सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत चालले. त्यानंतर हैदराबाद मुक्ती संग्राम, मराठवाडा हैदराबाद मुक्ती संग्राम दिन म्हणून सतरा सप्टेंबर एको एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारतामध्ये विलिनीकरण करण्यात आलं. म्हणजे काय हैदराबादचं हैदर हैदराबादचं काय झालं, विलिनीकरण करण्यात आलेलं आहे. म्हणजे कधी, सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. तर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो, तर कोणत्या मोहिमेद्वारे हैदराबाद विलीन विलिनीकरण करण्यात आलं, तर ऑपरेशन पोलो. कोणत्या मोहिमेद्वारे करण्यात आलं, ऑपरेशन पोलो. तर बघा तुम्हाला डिटेलमध्ये माहिती इतिहासच्या लेक्चरमध्ये होईल. तर तुम्हाला इतिहासचं लेक्चर म्हणजे एका महिन्यामध्ये तुम्हाला समजून जाईल. त्यानंतर आपलं चालू आहे प्रांत व संस्थानाचे एकात्मीकरण. नंबर दोन आहे प्रांत प्रांत व संस्थानाचे व संस्थानाचे संस्थानाचे काय आहे एकात्मीकरण एकात्मीकरण एकात्मीकरण. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामध्ये पूर्वी ब्रिटिश प्रांत नुकतेच विलीन झालेल्या संस्थाने यांचे एकात्मीकरण करणे ही एक सोपी प्रक्रिया प्रक्रिया होती का? सोपी प्रक्रिया नव्हती. याचं कारण म्हणजे गेल्या चार हजार वर्षामध्ये भारताच्या विविध भागात अनेक स्पष्ट भाषिक सांस्कृतिक प्रदेश निर्माण झाले होते.
त्यामुळे काय झालं, त्यांच्या एकात्मीकरणारा प्रक्रियेअंतर्गत काही संस्थाने शेजारील प्रांतांना जोडण्यात आले, काही मोठ्या संस्थानांना स्वतंत्र राज्य बनवण्यात आलं, तर काहींना केंद्रशासित प्रदेशाच्या क्षेत्रात दर्जा त्यांना देण्यात आला. अशा रीतीने एकोणीसशे पन्नासच्या मूळ घटनेत भारतातील राज्याचे विभाजन विभाजन होऊन चार गटामध्ये विभाजन त्यामध्ये करण्यात आलं. तर एक एकूण एकोणतीस राज्य करण्यात आली. हे चार घटक पुढील प्रमाणे आहेत. भाग एक, भाग अ मधील नऊ मध्ये पूर्वीच्या ब्रिटिश प्रांताचा समावेश होता, त्यांना गव्हर्नर्सचे राज्य म्हणून ओळखले जाते. त्यानंतर दुसरा भाग ब मध्ये नऊ यामध्ये पूर्वीच्या संस्थानाचा समावेश होता, त्यांना राज्य प्रमुखाचे राज्य असे सुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर आहे भाग क, राज्य दहा आहेत, त्याच्यामध्ये यामध्ये केंद्रशासित क्षेत्राचा समावेश होता, त्यांना कमिशनरचे राज्य असे सुद्धा म्हटलं जातं. भाग चार ड मध्ये एक आहे अंदमान व निकोबार या बेटे एकाच राज्याचा समावेश होता. त्यानंतर काय आहे एकात्मीकरणाच्या या दोष, तर एकात्मीकरणाचे कोणते दोष आहेत, कोणत्या मर्यादा आहेत हे समजून घेणार आहोत. एकात्मीकरणाच्या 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 काय आहेत या योजनेतील या योजनेतील दोष या योजनेतील दोष. तर दोष नेमके कोणते आहेत ते समजून घेणार आहोत. तर जरी या राज्यामध्ये सामायिक कायद्याची व्यवस्था एकसारखी न्यायिक प्रशासन करण्यात आले तरी राज्याच्या सीमा आर्थिकदृष्ट्यामध्ये, प्रशासकीयदृष्ट्या, भाषिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या, आंतरतार्किकदृष्ट्या लगेच त्यांच्या अशा ध्यानात आले की राज्याचे चार गटामध्ये विभाजन कायमस्वरूपी राहू शकत नाही, त्यात तर्कशुद्ध बदल करणे ही काळाची गरज आहे यांनी सांगितलेलं आहे. नंबर तीनचा आहे भाषावार राज्य पुनर्रचना. भाषावार भाषावार राज्य पुनर्रचना राज्य पुनर्रचना. तर बघा त्याच्यामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी भाषेच्या आधारावर राज्य निर्मितीच्या मागणीने जोर धरला होता. एकोणीसशे पाच मध्ये इंग्रजाच्या काळामध्ये बंगालची फाळणी ही अतिशय महत्त्वाची होती. बंगालचं एक मागणी होती एकोणीसशे पाच मध्ये. त्यानंतर एकोणीसशे सतरामध्ये तेलुगू भाषिक लोकांची मद्रास प्रांतातून आंध्र वेगळा करण्याची मागणी, म्हणजे काय, तेलुगू भाषिक जे होते त्यांना कर्नाटकातून वेगळा आंध्र प्रदेश निर्माण करण्याची आवश्यकता होती एकोणीसशे सतरामध्ये. त्यानंतर एकोणीसशे वीसच्या काँग्रेसच्या नागपूर अधिवेशनात भाषावार राज्य पुनर्रचनेचे तत्व, भाषावार राज्य पुनर्रचनेचे तत्व त्यामध्ये स्वीकारण्यात आले. त्याच्यामध्ये काय झालं तर एकोणीसशे अठ्ठावीसच्या नेहरूच्या रिपोर्टमध्ये भाषावार प्रांत रचनेचे तत्व स्वीकारण्यात आले. तर या रिपोर्टमध्ये काय म्हटलं म्हटलं आहे, प्रांत पुनर्रचना अंशतः भौगोलिक, आर्थिक, वित्तीय, मुख्यतः भाषिक आधारावर असावी. त्यानंतर दुसरा आहे भाषिक आधारावर स्थानिक जनतेचा प्रशासनामध्ये अधिक साध्य होईल सहभाग. त्यानंतर भाषिक प्रदेश हे नैसर्गिक भौगोलिकदृष्ट्या सलग असल्याने त्याचे प्रशासन करणे, त्याचे नियंत्रण करणे हे काय सोपे जाईल. ब्रिटिशांनी दुर्लक्ष केलेल्या देशी भाषांना, ब्रिटिशांनी दुर्लक्ष केलेल्या काही स्थानिक भाषांना चालना मिळेल. नंबर पाच आहे भाषिक राज्याला मागणीला जन आधार सुद्धा होता. या राज्याचे चार गटामध्ये कृत्रिम विभाजन आर्थिकदृष्ट्या खर्चिक व प्रशासकीय दृष्ट्या अकार्यक्षम तसेच भौगोलिकदृष्ट्या अयुक्त असल्याचे आढळून आले. तर यानंतरचा शेवटचा पॉइंट आहे भाषावार राज्य पुनर्रचनेचे प्रक्रियेचे टप्पे. आपली वेळ झाली का? तर आजच्या तासामध्ये काय पाहिलं?
काय पाहिलं आम्ही?
तर आजच्या तासामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे महत्त्वाचे निर्णय, त्यानंतर भारतातील राज्य व केंद्रशासित प्रदेश यांची उत्क्रांती म्हणजे उगम कसा झाला, त्यामध्ये संस्थानाचे विलिनीकरण, त्यानंतर प्रांत व संस्थानाचे एकात्मीकरण, भाषावार राज्य पुनर्रचना म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. तर बाकीचा भाग आपण उद्याच्या तासामध्ये पाहूयात, भाषा व राज्य पुनर्रचनेची प्रक्रियेचे टप्पे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. कारण की तुमचा जी एस विषय असा आहे, कोणता प्रश्न कधी विचारेल हे आपल्याला परीक्षेमध्ये सांगता येत नाही, कारण की त्याचा अभ्यास असणे ही काळाची गरज आहे. धन्यवाद.